भारताच्या संविधानाच्या अंतर्गत आज आपण भाग 5 संघराज्य, भाग 5 याविषयी माहिती घेणार आहोत. आहात तुम्ही सगळेजण तयार? काय म्हटले बघा, प्रकरण 1 मध्ये कार्यकारी यंत्रणा, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती. मला सांगा, आज सध्या आपल्या देशाच्या राष्ट्रपती कोण आहेत? माननीय श्रीमती द्रौपदी मुर्मू. कोण आहे? माननीय श्रीमती द्रौपदी मुर्मू, बरोबर आहे. तर भारताचा राष्ट्रपती, भारताचा एक राष्ट्रपती असेल, संघराज्याचा कार्यकारी अधिकार म्हणजे काय? संघराज्याचा कार्यकारी अधिकार राष्ट्रपतींच्याकडे असेल आणि त्यांच्याकडून प्रत्यक्षपणे त्यांच्या हाताखालील अधिकाऱ्यांच्या मार्फत संविधानानुसार त्याचा वापर केला जाईल. पूर्वगामी तरतुदींच्या व्यापकतेला बाधा न येता संघराज्याच्या संरक्षण दलाचे सर्वोच्च आधिपत्य राष्ट्रपतींच्याकडे असेल आणि त्या आधिपत्याचा वापर कायद्याद्वारे विनियमित केला जाईल. लक्षात येते का? समजते का? हा, आता आणखी दोन गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. काय? तर राष्ट्रपतींची निवडणूक. राष्ट्रपतींची निवड कशी होते हे पण आपल्याला माहित पाहिजे ना. काय कुणी उठून राष्ट्रपती होईल असं होईल, मग त्यासाठी संविधान काय सांगतं बघा कार्तिका, राष्ट्रपती कोण होऊ शकतं? संसदेच्या दोन्ही सभागृहांचे निवडून आलेले सदस्य म्हणजे लोकसभेचे खासदार आणि राज्यसभेचे खासदार, राज्यांच्या विधानसभांचे निवडून आलेले सदस्य. म्हणजे आपलं आता महाराष्ट्र राज्य आहे की नाही, तर महाराष्ट्र राज्यामध्ये 48 खासदार आहेत लोकनियुक्त. हे 48 खासदार लोकांनी निवडून दिलेले आहेत, ते संसदेमध्ये लोकसभेमध्ये असतात आणि काही राज्यसभेचे सदस्य पुन्हा असतात. तर त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 288 सदस्य आहेत, ज्यांना आपण आमदार म्हणतो. ज्यांना आपण काय म्हणतो? आमदार. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यासारखे जे महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत यांच्यामधून आमदारांची निवड होते. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण 10 आमदार आहेत, हे विधानसभेचे सदस्य आहेत. तर हे महाराष्ट्र राज्यातल्या 288 आमदार हे सुद्धा असे वेगवेगळ्या राज्यातले आमदार निवडणुकीमध्ये मतदान करतात. म्हणजे या सगळ्यांनी मिळून बनलेल्या निर्वाचक गणांच्या सदस्याकडून निवडला जाईल राष्ट्रपती.
आता राष्ट्रपतींच्या निवडणुकीत निरनिराळ्या राज्यांच्या प्रतिनिधित्वाच्या प्रमाणात शक्य असेल तेथवर एकरूपता असेल. म्हणजे काही राज्यामध्ये 300 आमदार असतील. आता उत्तर प्रदेश सारखं राज्य आहे, तिथं 400 पेक्षा अधिक आमदार आहेत. म्हणजे असं वेगवेगळ्या राज्यामध्ये आमदारांची संख्या वेगवेगळी असेल. म्हणजे राज्याचा आकार मोठा असेल समर्थ तर आमदारांची संख्या जास्त असणार. राज्य आता गोवा सारखं राज्य छोटं असणार, तिथं आमदारांची संख्या कमी असणार. तर राष्ट्रपतींची निवडणूक प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीनुसार एकल संक्रमणीय मताद्वारे घेतली जाईल आणि अशा निवडणुकीतील मतदान गुप्त मतदान पद्धतीनं होईल. म्हणजे आपलं मतदान दुसऱ्याला कळू देता कामा नये. राष्ट्रपतीचा पदावधी म्हणजे कारभार किती दिवस चालेल, राष्ट्रपती किती दिवस आपल्या पदावर राहू शकतील, तर 5 वर्षाचा कालावधी आहे. किती वर्षाचा? 5 वर्षाचा कालावधी आहे. परंतु आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे, राष्ट्रपती उपराष्ट्रपती संबोधून आपल्या अधिकार पदाचा सहीनिशी लेखी राजीनामा देऊ शकतात. म्हणजे राष्ट्रपती आपला राजीनामा सुद्धा राजू देऊ शकतात. लक्षात आलं का? म्हणजे 5 वर्षाची मुदत जर त्यांना पूर्ण करता येत नसेल, त्यांना काही अडचण असेल तर ते राजीनामा देऊ शकतात. कुणाकडं? उपराष्ट्रपतींच्याकडं. कुणाकडं? उपराष्ट्रपतींच्याकडं. त्यानंतर राष्ट्रपतीने संविधानाचा भंग केल्याबद्दल, म्हणजे राज्यघटनेनुसार त्यांचं वागणं जर नसेल, चुकीचं जर ते वागले असतील तर अनुच्छेद 61 मध्ये तरतूद केलेल्या रीतीने महाभियोगाद्वारे राष्ट्रपतीला अधिकार पदावरून दूर करता येईल किंवा त्यांचा पदावधी संपला तरी त्यांचा उत्तराधिकारी स्वतःचे अधिकार पद ग्रहण करीपर्यंत पद धारण करणे चालू ठेवील. लक्षात येते का? फेर निवडणुकीत सुद्धा राष्ट्रपती उभा राहू शकतात. म्हणजे जी व्यक्ती राष्ट्रपती म्हणून अधिकारपद धारण करीत आहे अथवा जिने असे अधिकारपद धारण केलेले आहे ती या संविधानाच्या अन्य तरतुदींना अधीन राहून त्या अधिकारपदासाठी होणाऱ्या निवडणुकीला पात्र असेल. आता कोण निवडणुकीला उभा राहू शकतो राष्ट्रपती पदाच्या? आरुष, महत्वाचा आहे ना, कोण निवडणूक लढवू शकतो? तर एक, तो भारताचा नागरिक असला पाहिजे. दोन, 35 वर्ष पूर्ण झाली पाहिजेत वयाची. सम्राट, किती वर्ष पूर्ण झाली पाहिजेत? 35. आणि लोकसभा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असला पाहिजे. लक्षात आलं का? म्हणजे तो लोकसभेचा सदस्य असला पाहिजे, म्हणजेच ते खासदार असले पाहिजे. मग ते लोकसभेचे असतील किंवा राज्यसभेचे असतील. लक्षात येते का?
लक्षात येते का? हा, म्हणजे राष्ट्रपती कोणतेही अन्य लाभपद धारण करणार नाही, हे एक महत्वाचं आहे. म्हणजे मी भारताचा राष्ट्रपती पण आहे आणि एखाद्या राज्याचा राज्यपाल पण आहे किंवा मुख्यमंत्री पण आहे असं चालणार नाही. एकच पद त्यांच्याकडे असलं पाहिजे. आणि राष्ट्रपतींची वित्तलब्धी आणि भत्ते, म्हणजे राष्ट्रपतींचा जो पगार आहे किंवा जे मानधन आहे ते त्यांच्या पदावधीत कमी केले जाणार नाही. लक्षात येतं का? समजते का? हा, राष्ट्रपती संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा किंवा कोणत्याही राज्याच्या विधानमंडळाच्या सभागृहाचा सदस्य असणार नाही. आणि संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा किंवा कोणत्याही राज्याच्या विधानमंडळाच्या सभागृहाचा सदस्य राष्ट्रपती म्हणून जर निवडून आला तर तो राष्ट्रपती म्हणून आपले अधिकारपद ग्रहण करील. म्हणजे समजा एखादा माणूस आमदार होता, खासदार होता किंवा कुठल्या तरी दुसऱ्या पदावर होता, तर राष्ट्रपतींची निवडणूक झाल्यानंतर आपलं जुनं पद त्यांना ठेवता येणार नाही.